नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मालवणी पदार्थ खायला सगळ्यांना खूप आवडतं, जास्तीत जास्त फिश खायला खूप आवडते. तर आपण आज करणार आहे मालवणी मसाला करणार आहे. तो घरच्या घरी कसा करायचा तर तो आपण बघूया. एक चमचा आपण शहाजिरे घेतले, एक चमचा बडीशेप, एक चमचा दगडफूल, एक चमचा मोहरी घेतलेली आहे, जायपत्री घेतलेली आहे एक घेतलेली आहे, अर्धा चमचा किंवा वीस आपण लवंग घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण मिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा हळद, दोन मसाले वेलची घेतलेले आहेत, दहा त्रिफळा घेतलेले आहेत, दोन तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत, चार चमचे धने घेतलेले आहेत, दोन चमचे खसखस घेतली आहे आणि दोन तमालपत्र घेतली आहेत आणि संकेश्वरी मिरची आपण श पन्नास ग्रॅम घेतलेली आहे आणि दहा बेडगी मिरची घेतलेली आहे. तर मालवणी मसाला जास्त तिखट नसतो. तर आता आपण सगळे मसाले आपण भाजायला घेऊया. तर कढई गरम झालेली आहे, आपण गॅस एकदम मध्यम करूया. आता हळद सोडून आपण सगळे मसाले भाजून घेऊया. शहाजिरे, धने, बडीशेप, खसखस, मोहरी, लवंग आणि मिरे, जायपत्री, दगडफूल, दालचिनी, त्रिफळा, मसाला वेलची आणि तमालपत्र. याच्यात थोडंसं अर्धा चमचाला थोडंसं कमी आपण नॉर्मल एकदम तेल टाकणार आहोत आणि भाजून घ्यायचं सगळं. छान असं बारीक गॅसवरती, बारीक ते मध्यम गॅस ठेवायचा, त्याच्यावरती भाजून घेऊया. तर आता मसाला सगळा भाजून झालेला आहे, आपण आता काढून घेऊया एका ताटामध्ये. तर याच कढईमध्ये आपण मिरच्या पण भाजून घेऊया एकत्र, किंवा तुम्ही वेगवेगळ्या भाजल्या तरी चालेल. मिरच्या भाजताना नाक आणि तोंडास झाकेल असं रुमाल तुम्ही बांधा आणि त्याच्यात थोडंसं आपण तेल टाकणार आहोत, अर्धा चमचा तेल टाकणार आहोत. छान अशा मिरच्या पण भाजून घेऊया, जास्त काळे डाग येईपर्यंत भाजायचे नाही आहेत आपल्याला. तर मिरच्या पण भाजून झालेल्या आहेत. तर आता आपण काढून थंड करून घेऊया. तर आता थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी हळद घेतलेली आहे आणि थोडंसं अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे आणि हे सगळं साहित्य आपण आता टाकून बारीक करून घेऊया आणि परत चाळणीने, बारक्या चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं. बारीक करताना नाक आणि तोंड झाकेल असं रुमाल बांधा. तर आता बारीक केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण चाळून घेऊया.
तर आता आपण परत हे मिक्सरमधनं काढून घेऊया. बघू शकता तुम्ही छान अशी मालवणी चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण सगळी अशी करून घेऊया. मालवणी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही नॉनव्हेज व्हेज करू शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.